नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय रंजक आणि पारंपरिक कथा सांगणार आहे. आपल्या संस्कृतीत अनेक लोककथा पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात, ज्यांतून आपल्याला आपल्या प्रथा आणि मूल्यांची शिकवण मिळते. अशीच ही एक जुनी कथा आहे, जी सूर्यदेव, त्यांचे सात घोडे आणि काही गाढवांच्या अविश्वसनीय प्रसंगाभोवती फिरते. या कथेतून आपण जाणून घेऊ की पौष महिन्यात शुभ कार्य का टाळली जातात. ही कथा केवळ मनोरंजक नाही, तर तिच्यात एक महत्त्वपूर्ण संदेश दडलेला आहे. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कथेच्या अंतात तुम्हाला पौष महिन्यात शुभ कार्य का टाळतात यामागचे रहस्य आणि सूर्यदेवाने गाढवांना दिलेल्या वरदानाची गोडी कळेल. प्राचीन काळातील ही गोष्ट आहे. म्हणतात की देव आणि देवता त्या काळी प्रत्यक्ष पृथ्वीवर वावरत असत. सूर्यदेव प्रत्येक दिवशी पहाटे आपल्या तेजस्वी रथावर आरूढ होऊन आकाशातून संपूर्ण जगाची प्रदक्षिणा करीत असत. सूर्यदेवाचा हा रथ सुवर्णाने तयार केलेला होता व त्यावर विविध रत्ने चमकत होती. रथाच्या चाकांचा घर्षणाने उजळलेला सोनेरी चमक दूर अंतरापासूनही दृष्टी वेधून घेई. त्यांच्या रथाला सात शुभ्रवर्णी बलशाली घोडे जोडलेले होते. हे घोडे भरधाव वेगाने सूर्यदेवांचा रथ दिवस रात्र अखंड पळवत असत. सूर्यदेवांचा हा दिनक्रम कधीही खंडित होत नसे. एकदा सूर्य उगवल्यानंतर संध्याकाळी तो बुडेपर्यंत रथ चालूच राहिला पाहिजे, अशी जगाची रीत होती. कारण सूर्याचा प्रवास थांबला तर पृथ्वीवरचा दिनरात्रीचा क्रमही थांबला असता. म्हणून सूर्यदेव आपल्या घोड्यांसह प्रखर उन्हातही आपला प्रवास सुरूच ठेवत. पण अखंड धावत राहिल्यामुळे अखेरीस त्या घोड्यांना थकवा जाणवू लागला. बरेच महिने, वर्षभर अविरत आकाशमार्गी दौडल्याने त्यांच्या अंगातील शक्ती क्षीण झाली होती. एके दिवशी दुपारच्या सुमारास सूर्यदेवांनी पाहिले की त्यांच्या रथाचे सातही घोडे प्रचंड दमलेले दिसत आहेत. घोड्यांच्या अंगावर घामाच्या धारा वाहत होत्या. त्यांची चाल मंदावली होती आणि ते हाफू लागले होते. त्यांच्या तोंडातून श्वास जोराने चालला होता आणि जीभही बाहेर येऊ लागली होती. आपल्या प्रिय घोड्यांची ही अवस्था पाहून सूर्यदेव व्याकुळ झाले. माझे बिचारे घोडे किती थकून गेले आहेत, सूर्यदेव मनात म्हणाले. जर यांना अजून फरफटून नेले तर हे पूर्णपणे कोलमडून जातील. मला यांना तात्काळ विश्रांती द्यावीच लागेल. सूर्यदेवांनी आकाशातून खाली पृथ्वीवर नजर फिरवली, जिथे त्यांना कुठे घोड्यांना पाणीपोशी करता येईल असा थांबा सापडतो आहे का ते शोधत होते. थोड्याच वेळात त्यांना एक गर्द वनश्रीने वेढलेला रम्य प्रदेश दिसला.
त्या हिरव्यागार वनात मध्यभागी एक स्वच्छ निळे तलाव चमकत होता. तलावाच्या पाण्यावर पांढरी आणि गुलाबी कमळे तरंगत होती आणि काठावर काही हरिण व पक्षी शांतपणे पाणी पित होते. सूर्यकिरण त्या पाण्यावर पडताच लोलकांच्या चमचमती लहरी उठत होत्या. तो तलाव पाहताच सूर्यदेवांच्या चेहऱ्यावर आशेचे हास्य पसरले. त्यांनी ठरवले की घोड्यांना इथे थोडा विराम द्यावा. सूर्यदेवांनी हळूच आपला रथ त्या तलावाकाठी नेला. रथाबरोबरच सूर्याचा सोनेरी प्रकाशही तलावाच्या पाण्यावर पसरला. घोड्यांना पाण्याचा सुगंध लागल्याबरोबर ते अस्वस्थपणे खूर आपटू लागले. सूर्यदेवांनी रथ थांबवला तसे सगळे घोडे अधीरतेने पुढे झाले. त्यांनी लागलीच तलावात आपले तोंड खुपसले आणि गटागटा थंड पाणी पिऊ लागले. तहानलेल्या घोड्यांना असे पाणी पिता येताच त्यांना प्रचंड सुखद वाटले. काही घोडे तर पाण्यात थोडेसे आडवे झाले आणि अंगावर पाणी उडवू लागले. सूर्यदेव प्रेमभराने त्यांना पाहत होते. त्यांनी ठरवले की घोड्यांना आवश्यक तितका वेळ येथे आराम करू द्यावा. घोडे पाणी पिता निवांत झाले. आता केवळ तहान भागून उपयोगी नव्हते, ते अतिशय थकलेलेही होते. सूर्यदेवांनी घोड्यांच्या जवळ जाऊन त्यांच्या मानेवरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, बाळांनो, आता तुम्ही या झाडांच्या सावलीत विसावा घ्या, पुरेपूर आराम करा. इतके बोलून सूर्यदेवांनी आपल्या रथातून घोड्यांचे सूत्र लगाम सोडले. आनंदलेले घोडे लगेचच जवळच्या झाडाखाली मोकळे सोडले गेले. काही घोडे गवत कुरतडू लागले, तर काही निवांत झाडाखाली लोळू लागले. पण घोड्यांना विश्रांती देण्याचा अर्थ सूर्याचा रथ तेवढा वेळ थांबवणे, आणि ते मात्र अयोग्य होते. सूर्यदेव अस्वस्थ झाले. मी रथ किती वेळ थांबवणार? जर बराच वेळ इथेच थांबलो तर पृथ्वीवर अंधारून येईल आणि सर्व जगात गोंधळ माजेल. काहीतरी उपाय करावा लागेल, ते स्वतःशीच पुटपुटले. सूर्यदेव विचारात पडले होते की अशा परिस्थितीत आता काय करावे. तेवढ्यात सूर्यदेवांची नजर तलावाच्या दुसऱ्या बाजूला गेली. तिथे पाण्याशेजारीच दोन गाढवे निवांत बसली होती. तळ्याकाठचा गवताळ भाग त्यांना पसंत पडला असावा. ती शांतपणे आपली शेपटी हलवत उभी होती. एक गाढव अर्धवट डोळे मिटून ऊन खात होते, तर दुसरे गाढव जमिनीवर पाय घासत असावे. सूर्यदेवांनी त्यांना पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान प्रगट झाले. हाच तर उपाय आहे, ते आनंदाने उद्गारले. सूर्यदेव त्या गाढवांकडे चालत गेले. अचानक तेजस्वी प्रकाश आपल्या दिशेनं येताना पाहून गाढवे दचकून उठली.
त्यांनी समोर पाहिले तर स्वर्गापासून खाली उतरलेले एक देदीप्यमान रूप त्यांच्या समोर येत होते. सूर्यदेव स्वतः त्यांच्या समोर उभे असल्याचे पाहताच गाढवांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते घाबरून गेली आणि आदरानं मान खाली घालून उभी राहिली. भिऊ नका मित्रांनो, सूर्यदेवांनी त्यांना आश्वासित केले. आपल्या समोर उभे असलेल्या त्या दोघा लहान प्राण्यांवर सूर्यदेवांना मोठे प्रेम आले. निव्वळ त्यांना पाहूनच त्यांच्या मनात एक कल्पना पक्की झाली होती. मला तुमची मदत हवी आहे, सूर्यदेव कोमल आवाजात म्हणाले. गाढवांना त्यांच्या कानांवरचा विश्वास बसत नव्हता. एक गाढव थोडं पुढे येत नरमाईनं बोललं, हे देवते, आम्ही कसली मदत करू शकतो? आम्ही तर साधे तुच्छ जीव. आपल्या सामर्थ्याच्या मानानं आमची शक्ती काहीच नाही. त्याच्या शब्दात संकोच स्पष्ट जाणवत होता. सूर्यदेव प्रेमळ हसले. तुम्ही मला खूप मोठी मदत करू शकता, त्यांनी सांगितले. माझे घोडे अतिशय थकून गेले आहेत, म्हणून त्यांना मी इथे आराम करत ठेवले आहे. पण माझा रथ थांबवून ठेवणे मला परवडणारे नाही. तो पुढे नेण्याची जबाबदारी काही काळ तुम्ही उचलाल का? तुम्ही दोघं माझ्या रथाला जोडले गेले तर माझा प्रवास सुरू राहू शकेल आणि घोड्यांनाही पुरेसा आराम मिळेल. त्या दोघा गाढवांनी एकमेकांकडे अविश्वासाने पाहिले. त्यांना हे काम अवघड तर नव्हते, पण ते इतक्या थोर देवतेच्या रथाला ओढणार ही कल्पनाच त्यांच्या अंगावर शहारे आणत होती. एक गाढव तत्परतेने म्हणाले, प्रभो, आम्ही तयारीने तुम्हाला मदत करायला तयार आहोत, पण आम्ही घोड्यांसारखे वेगाने पळू शकत नाही. ही गोष्ट आपणास मान्य असेल तरच. त्याने वाक्य अर्धवट सोडले आणि शंकित नजरेने सूर्यदेवांकडे पाहिले. काळजी करू नका, सूर्यदेवांनी उत्तर दिले. मला माहिती आहे की तुमची गती घोड्यांपेक्षा कमी आहे, पण आत्ता गतीपेक्षा मला जास्त महत्वाचे आहे की माझा रथ सुरू राहावा. तुमच्या मदतीने तो थोडा संथ का होईना, पण पुढे चालू शकेल आणि मी तुमची मदत निश्चितच विसरणार नाही. गाढवांच्या चेहऱ्यावर आता आनंद आणि आत्मविश्वास दोन्ही झळकू लागले. हे आमचे भाग्यच, दुसऱ्या गाढवाने हाक मारली. सूर्यदेव आमच्यासारख्या सामान्य प्राण्याची मदत मागत आहेत, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पहिलं गाढवही आनंदाने मान डोलावू लागलं. हो प्रभो, आम्ही तयार आहोत, ते विनम्रतेने म्हणालं. सूर्यदेवांनी समाधानानं मान हलवली.
त्यांनी आपल्या हातानं घोड्यांचे सारे जीन, लगाम अलगद काढून बाजूला ठेवले. तलावाकाठी घोडे आता आळस देत उभे होते. सूर्यदेवांनी मग त्या दोन गाढवांना रथाजवळ नेले. घोड्यांना जशा सूत्रांनी बांधले होते त्याच रीतीनं गाढवांच्या अंगावरही रथाच्या लगामांचा पवाडा बसवला गेला. गाढवे निश्चयानं उभी राहिली. त्यांच्या डोळ्यात एक नवीन चमक होती. स्वतः सूर्यदेवांची सेवा करण्याचा त्यांना मिळालेला मान बहुमोल होता. क्षणभरात सर्व तयारी झाली. सूर्यदेव पुन्हा रथावर आरूढ झाले. त्यांनी एकवार खाली झुकून तलावाकाठी विसावलेल्या घोड्यांकडे प्रेमाने पाहिले आणि हळूच सूत्र हलवले. आता सूर्यदेवांचा दिव्य रथ त्या दोन गाढवांच्या जोरावर आकाशात पुढे निघाला. सूर्यदेव दूर आकाशात निघून गेल्यावर तलावाजवळ उरलेले घोडे काही काळ त्या दिशेने टक लावून पाहत होते. प्रथम त्यांच्या मनात आपल्या स्वामीबद्दल चिंता दाटली. सूर्यदेवांचा रथ आता गाढवांकडे आहे, सर्व काही ठीक होईल ना? पण लगेचच एका प्रमुख अश्वाने हिनहिनाट करून इतरांचे लक्ष वेधले. चिंता करू नका मित्रांनो, तो म्हणाला. सूर्यदेवांनी ज्यांना निवडलं आहे ते आपलं काम नक्कीच नेटाने करतील. तोपर्यंत आपण आपली शक्ती परत मिळवण्यासाठी भरपूर आराम करूया. इतर घोड्यांनीही मान डोलावली. मग सगळे घोडे पुन्हा शांतपणे गवत चरत आणि थंड पाणी पिताहे स्वतःला पुनरुज्जीवित करू लागले. त्यांना माहीत होतं की लवकरच सूर्यदेव त्यांना घेण्यासाठी परत येणार आहे आणि तेव्हा ते पूर्ण बळकट होणं आवश्यक होतं. रथ आकाशमार्गी चालू झाला खरा. प्रथमच अवकाशात उडणारा दिव्य रथ ओढताना गाढवांच्या पोटात थोडी धडधड झाली. क्षणभर त्यांचे पाय डगमगलेही, पण लगेच त्यांनी धीर धरला आणि जबाबदारीने रथ ओढू लागले.
रथाची गती मात्र आता मंदावली होती.
सूर्यदेवांचा रथ आता निरभ्र निळ्याभोर आकाशात संथ गतीने पुढे सरकत होता. त्यातून खाली वाकून पाहता पृथ्वीवरील नद्या, हिरवी वनराजी आणि उंच पर्वत देखील लहानसे दिसत होते. अथांग सागर दूरवर पसरलेल्या शांत जलाशयासारखा भासत होता. इतक्या उच्च आकाशातून पृथ्वीचे दर्शन गाढवांना प्रथमच घडत होते. हे अद्भुत दृश्य बघून त्यांच्या मनात एक विलक्षण आनंद आणि अभिमान दाटून आला. ज्यांना कोणी फारसे मान देत नव्हते, त्या साध्या प्राण्यांना आज सूर्यदेवाच्या महान कार्याचा भाग होता येत आहे, ही गोष्ट त्यांच्या दृष्टीने अत्यंत भाग्याची होती. गाढवांचे पाय घोड्यांइतक्या वेगाने नव्हते धावू शकत.
ज्या रथाने आत्तापर्यंत वाऱ्याशी शर्यत लावली होती, तो रथ आता सावकाश पुढे सरकत होता. सूर्यदेवांचा प्रवास मंद गतीने चालू राहिला. गाढवांनी शक्य तितक्या जोराने पाय टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु घोड्यांच्या तुलनेत त्यांची पावलं बारीक आणि संथच होती. त्यांना स्वतःलाही याची जाणीव होती, तरीसुद्धा ते पूर्ण ताकदीने रथ ओढत होते. काही वेळाने त्यांनाही दम लागल्यासारखे वाटू लागले. तरीही ते हार मानायला तयार नव्हते. एकदा तर अर्ध्या प्रवासात एक गाढव थांबणार असे वाटले. तेवढ्यात दुसऱ्या गाढवाने त्याला हलकेच हाक दिली, "अरे, थोडा आणखी जोर लाव. आपण ही जबाबदारी घेतली आहे ना, तर शेवटपर्यंत निभवूया. सूर्यदेवांचं कार्य आहे, आपण मागे हटता कामा नये." त्या प्रथम गाढवाने थोडा धीर सोडला होता, पण मित्राचे बोलणे ऐकून त्यालाही हुरूप आला. "बरोबर आहे, चला पुन्हा ताकद लावून पुढे जाऊया," तो म्हणाला. दोन्ही गाढवांनी पुन्हा एका लयीत पाय टाकायला सुरुवात केली. हे पाहून सूर्यदेवांच्या चेहऱ्यावर मंद स्मित फुललं. आपल्या मागे हे दोन गाढव आपली सेवा किती निष्ठेने करत आहेत हे पाहून सूर्यदेवांचा ऊर अभिमानाने भरून आला. त्यांनी मनोमन त्या गाढवांचे कौतुक केले आणि त्यांना अधिक ऊर्जा लाभावी असे आशीर्वाद दिले. गाढवांच्या मदतीने सूर्यदेवांचा रथ आकाशमार्गे पुढे जात राहिला. जरी गती मंदावलेली होती, या धीम्या गतीचा परिणाम पृथ्वीवरही दिसू लागला. सूर्यदेवांचे तेज जरा कमी भासू लागले. उन्हाचा तडाखा सौम्य झाला आणि सकाळ संध्याकाळ वातावरण थंडगार होऊ लागले. लोकांना जाणवले की आकाशातील सूर्य जणू काही रेंगाळतो आहे. त्याची किरणे पूर्वीसारखी प्रखर उरत नाहीत. दिवस थोडे मंद प्रकाशाचे आणि थंड वाटू लागले. या संथ सूर्यगतीमुळे हिंदू ज्योतिषशास्त्रातही एक विशेष घटना घडली. सूर्यदेव ज्या राशीत होते, धनुराशी, त्यातून पुढे सरकण्यास जास्त काळ लागला. साधारणपणे सूर्य एक राशीतून पुढच्या राशीत प्रवेश करू शकतो तेवढ्या वेळेत त्याचा प्रवेश लांबला. ज्योतिषांनी लक्षात आणून दिले की सूर्यदेव धनु राशीतच थांबल्यासारखे झाले आहेत. त्यांनी या अद्भुत घटनेला खरमास असे नाव दिले. खर म्हणजे गाढव आणि मास म्हणजे महिना. ज्या काळात सूर्याचा रथ गाढवांनी ओढला, तो गाढवांचा महिना खरमास म्हणून ओळखला जाऊ लागला. हिंदू पंचांगानुसार हा काळ पौष महिन्यात आला असल्याने पौष महिन्याला खरमास असेही म्हटले जाऊ लागले. त्याचप्रमाणे संत महात्म्यांनी जनतेला सल्ला दिला की हा काळ मांगलिक कार्यांपासून दूर राहून साधना करण्याचा आहे. ज्या गावागावात विवाह किंवा इतर शुभ कार्यक्रमांची तयारी सुरू होती, तीही तात्काळ थांबवण्यात आली. अनेकांनी संतांची आज्ञा मानून या काळात आपल्या योजना पुढे ढकलल्या. काहींना सुरुवातीला आश्चर्य वाटले, परंतु आकाशात सूर्याचे मंदावलेले तेज पाहून त्यांनीही हे निर्णय स्वीकारले. या महिन्यात शुभ विवाहादी कार्य न करता भक्ती, प्रार्थना आणि दानधर्मण्यातच खरा हित आहे, असे त्यांनी घोषित केले. यानंतर जवळजवळ एक महिना असा गेला. त्या पूर्ण महिनाभर सूर्यदेवांच्या रथाची धुरा गाढवांनी खांद्यांवर लीलया सांभाळली. आपल्या सर्व शक्तीनिशी त्यांनी सूर्यदेवाचा भार वहन केला. सूर्यदेव देखील समाधानी होते, कारण त्यांचे कार्य चालू राहिले आणि घोड्यांना योग्य ती विश्रांती मिळाली. तलावाकाठी सोडलेले घोडे भरपूर पाणी पिऊन, ताजे गवत खाऊन शक्ती गोळा करीत होते. दिवसभर सावलीत राहिल्याने त्यांची शारीरिक शक्ती परतली होती. महिन्याच्या शेवटी ते सुसज्ज आणि ऊर्जावान झाले होते. अखेर एक दिवस असा उजाडला, जेव्हा सूर्यदेवांनी ठरवले की आता घोड्यांना परत घेण्यासाठी योग्य वेळ आली आहे. तो खरमासाचा शेवटचा दिवस होता. सूर्यदेवांचा रथ ज्या क्षणी त्या तलावाजवळून पुन्हा येऊ लागला, घोड्यांनी दुरूनच आपल्या प्रभूला ओळखले. ते फेफारत आनंदाने धावत रथाजवळ आले. सूर्यदेवांचा रथ तलावाच्या काठाशी येताच गाढवांनी आपली गती थांबवली. त्यांनी घट्ट रोखून धरलेला रथ आता स्थिरावला. घोडे तर उत्साहाने पुढे येऊन सूर्यदेवांच्या भोवती रुंदावू लागले. ते आपल्या स्वामीला पुन्हा पाहून आनंदित झाले होते. सूर्यदेव रथावरून खाली उतरले. समोर उभे असलेल्या दोन गाढवांकडे पाहून त्यांच्या मनात अतीव कृतज्ञता दाटून आली. त्यांनी आदराने गाढवांच्या जवळ जाऊन त्यांची पाठीवर हात फिरवला. गाढवे देखील आनंदाने डोळे मिटून सूर्यदेवांचा प्रेमस्पर्श अनुभवत होती. मित्रांनो, सूर्यदेव म्हणाले, तुम्ही माझ्यावर आणि या संपूर्ण जगावर फार मोठा उपकार केलात. माझ्या घोड्यांना तुम्ही वेळेवर मदत केली आणि त्यामुळे मी माझं काम अविरत सुरू ठेवू शकलो. तुमची ही सेवा मी कधीही विसरणार नाही. दोन्ही गाढव सूर्यदेवांचे शब्द ऐकून अक्षरशः गहिवरले. स्वामी, आम्ही तर आपले कर्तव्यच केले, पहिलं गाढव अलगद म्हणाले.
आपल्या रथाची सेवा करण्याची संधी दिली ते आपली कृपाच आहे. दुसऱ्या गाढवानेही मान हलवत समर्थन केले. हो प्रभो, आमच्यासाठी हा क्षण अविस्मरणीय आहे. सूर्यदेवांनी मग उत्साहाने उद्गारलं, तुमच्या या परोपकारासाठी मी तुम्हाला वरदान देऊ इच्छितो. गाढवे नीट ऐकत आहेत हे पाहून सूर्यदेव पुढे म्हणाले, आजपासून हा जो महिना तुम्ही माझा रथ ओढण्याचे कार्य केलेत तो महिना तुमच्या नावाने ओळखला जाईल. या काळाला खरमास म्हणजेच गाढवांचा महिना असे नाव देण्यात येईल. दरवर्षी जेव्हा हा खरमास येईल तेव्हा त्या संपूर्ण काळात पृथ्वीवर कोणतेही मांगलिक कार्य केले जाणार नाही. लोक विवाह, मुंज, गृहप्रवेश यांसारखे शुभ प्रसंग या महिन्यात टाळतील. तसेच या महिन्यात कोणीही मद्य किंवा मांसाहार करणार नाही. उदीद, वांगे, मुळा, फुलकोबी यांसारखे तामसिक अन्नही लोक या काळात ग्रहण करणार नाहीत. हा संपूर्ण महिना भगवान सूर्याच्या उपासनेसाठी आणि साधनेसाठी समर्पित असेल. लोक रोज पहाटे पवित्र नद्यांमध्ये स्नान करून माझी पूजा करतील. जे असे करणार त्यांना मी आरोग्य, संपदा आणि शांतता यांचे वरदान देईन. सूर्यदेवाचे हे वचन ऐकताच सभोवतालच्या आकाशात एक दिव्य प्रकाश पसरला. म्हणतात की त्या क्षणी देववृष्टी झाली. स्वर्गातून सुंदर फुलांचा वर्षाव जणू त्या गाढवांवर पडला. इंद्रादी देवतांनीही सूर्यदेवाच्या या कृपेचे आणि गाढवांच्या सेवाभावाचे अभिनंदन केले, अशी आख्यायिका सांगितली जाते. सूर्यदेवांच्या तोंडून हे अद्भुत वरदान ऐकताच गाढवांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. इतका मोठा सन्मान त्यांना लाभेल अशी कल्पनाही त्यांनी केलेली नव्हती. ते दोघेही सूर्यदेवांना नतमस्तक झाले. देवा, आपले खूप आभार, ते कृतज्ञतेनं म्हणाले. आम्ही सदैव आपली कृपा स्मरणात ठेवू. सूर्यदेवांनी त्यांना सस्नेह आशीर्वाद दिला. यानंतर सूर्यदेवांनी आपल्या ताजेतवाने झालेल्या घोड्यांना पुन्हा रथाला जोडले. गाढवांनी बाजूला हटून आदराने मार्ग केला. सूर्यदेवाचे घोडे पुढे येत प्रेमाने त्या गाढवांकडे मान वळवून उभे राहिले. जणू काही तेही त्यांचे आभार मानत होते. गाढवांनी आपल्या मोठ्या डोळ्यांनी त्या अश्वांकडे पाहिले आणि एक विनम्र आवाज काढला. प्राण्यांच्या भाषेत ते एकमेकांना निरोप देत होते. सूर्यदेव रथावर चढले तसे सातही घोडे जोरात तयार झाल्यासारखे हिनहिनू लागले. सूर्यदेवांनी लगाम हातात घेतला आणि अश्वांनी एकच झेप घेतली. क्षणात सूर्यदेवांचा तेजस्वी रथ आकाशात वेगाने झेपावत सुटला. हे पाहताच भूमीवरील सर्व जीवजंतूंमध्येही नवचैतन्य संचारले. ज्याप्रमाणे अंधारानंतर प्रकाश लाभावा, तसा सूर्यकिरणांचा वर्षाव पुन्हा पृथ्वीवर झाला. सूर्याचे उजेड पुन्हा एकदा प्रखरतेने पृथ्वीवर पसरू लागले. त्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताला एक महिन्याचा खरमास संपला आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयाबरोबर मकर संक्रांतीचा शुभ दिवस उगवला. लोकांनी पाहिले की सूर्यदेवाचे तेज पूर्ववत तजेलदार झाले आहे. त्या दिवसापासून पुढे सगळ्यांनी आनंदाने आपापली मांगलिक कार्य, सण समारंभ पुन्हा सुरू केले. मात्र दरवर्षी खरमास आला की कोणताही शुभ विवाह किंवा मांगल्याचा मोठा प्रसंग तो काळ टाळूनच नियोजित केला जाऊ लागला. खरमासाचा काळ फक्त धार्मिक पूजा अर्चा, दानधर्म आणि आत्मचिंतन यांसाठी राखून ठेवला गेला. म्हणूनच मित्रांनो, हिंदू संस्कृतीत आजही असा प्रघात आहे की पौष महिन्यात म्हणजेच खरमासात शुभ कार्य करायची नाहीत. हा संपूर्ण महिना देवाच्या उपासनेसाठी, चांगले कर्म करण्यासाठी आणि संयम पाळण्यासाठी मानला जातो. ज्याप्रमाणे सूर्यदेवाने त्या काळात आपल्या घोड्यांना आराम देऊन स्वतः संयम पाळला होता, त्याचप्रमाणे आपणही या काळात सांसारिक आनंद थोडा बाजूला ठेवून ईश्वराचे चिंतन करावे, अशी आपल्या संतांची शिकवण आहे. लहानसे गाढवसुद्धा देवाच्या कार्यात महत्त्वाचे योगदान देऊ शकले आणि देवानेही त्यांचा सन्मान राखला. यावरून आपल्याला बोध मिळतो की प्रामाणिक सेवा आणि त्याग यांचे फळ शेवटी मोठेच मिळते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळींसोबतही शेअर करा. तुमचा अभिप्राय खाली कमेंटमध्ये नक्की द्या आणि अशा आणखी सुंदर कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.